नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आहे तो भाऊचा धक्का. बिग बॉस मराठीचा सगळ्यात लाडका म्हणजे भाऊचा धक्का आज असणार आहे. आणि आजच्या भाऊच्या धक्क्यात भाऊ कोणाला बोलणार आहे? आता हा प्रोमो एक आलेला आहे, तर त्या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतंय की भाऊंनी घेतलेली जान्हवी किल्लेकर हिची शाळा आणि त्या शाळेमध्ये तिला सांगितले डायरेक्ट तू बाहेर जा. आता खरंच ती बाहेर जाणार आहे का, नक्की काय आहे का प्रोमो मिसलिडिंग असू शकतो, ते सगळ्यांबद्दल आपण आज बोलणार आहे. तर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. असेच आपण बिग बॉसच्या रिलेटेड व्हिडिओज घेऊन येत असतो. सुरू करूया आपल्या व्हिडिओला.
अ, नक्कीच भाऊ, अ, सांगायला खूप अ, भारी वाटतंय की म्हणजे लोक जवळजवळ शनिवार आणि रविवार म्हणजे विकेंडची वाट बघत होते, तर आजचा शनिवार आहे आणि त्याच्यात जवळजवळ महाराष्ट्राच्या जनतेला जे पाहिजे होतं तसंच घडणार आहे की आपण प्रोमोमध्ये बघितलं आहे की ब रितेश भाऊंनी जान्हवीला एकदम म्हणजे एकदम छानपैकी खडसावलेलं आहे. अ, पॅडीदादांचा विषय असेल किंवा आर्याचा असेल किंवा इतर टास्कमध्ये जे चुकीच्या पद्धतीने खेळले ते खेळलेले आहेत ते त्याच्यामध्ये तिने त्यांनी एकदम म्हणजे एकदम जान्हवीला छानपैकी खडसावलेलं आहे. जे महाराष्ट्राच्या मनामधली खदखद होती की महाराष्ट्र प- प्रत्येक जनता जनतेच्या मनामध्ये होतं की जान्हवीला बाहेर काढा. सगळे म्हणे सगळे आपण जेवढ्या कमेंट बघितल्या तिच्यावरती जेवढे व्हिडिओ आलेत की सगळे की बाबा जान्हवीला बाहेर काढा, आम्हाला हे बघायचं नाही आहे, इमेज किलर्स हे आम्हाला बघायचीच नाही आहे, कशासाठी तुम्ही पॅडी दादासारख्या इतक्या मोठ्या कलाकारावरती तुम्ही हे केलेलं आहे. तर रितेश भाऊंनी मग तेच केले. आजची सुरुवात विकेंडची आल्या आल्या पहिली जान्हवी बसून सुरुवात केलेली आहे. तर जान्हवीला डायरेक्ट रितेश भाऊंनी सांगितलेले, दरवाजा उघडला आहे बिग बॉसचा, तुम्ही बाहेर जाऊ शकता, जा तुम्ही बिंदास. हे मी नाही सांगत, महाराष्ट्राची जनता सांगते. आणि किती वेळा मी तुम्हाला, मी मागच्या हप्त्यात तर तुम्हाला काही बोललोच नव्हतो, त्याच्या एका ह्याच्यात बोललो, तुम्ही त्याच्यात थोडंसं मला हे दिलं की नाही मी परत नाही करणार, दुसरा हप्ता तेच चालू राहिलं. आता तर तुम्ही इतक्या मोठ्या कलाकारांवरती बोलताय, जसं रितेश भाऊ तेच बोललं की जान्हवी तुमचा जन्म नव्हता तेव्हा पॅडीदादांनी ॲक्टिंगला सुरुवात केली आणि तुम्ही त्यांना म्हणताय की तुम्ही ओव्हर ॲक्टिंग करताय, हे सहन करणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही जा घराच्या बाहेर. तर भाऊ तुम्हाला काय वाटतं, नक्की बाहेर गेली की घरात आहे की काहीतरी ट्विस्ट आहे या प्रोमोमध्ये, तुम्ही सांगा नक्की.
नक्कीच आता तुम्ही माझ्या तोंडावरून आनंद तर बघतच असेल मित्रांनो की जान्हवी बाहेर गेलेली याच्यावरून मोठा आनंद काय असू शकतो. पण हा प्रोमो मिसलिडिंग आहे, तुम्हाला शंभर टक्के सांगतो. कारण की जान्हवीला जरी बाहेर काढला असेल बिग बॉसने, ग जरी दरवाजे उघडले असेल, बाहेर गेले असेल, दोन तीन सिनेरिओ सांगतो पटकन की एक सिनेरिओ असन असन की तिला एकतर बाहेर काढलेलंच नाही आहे, रितेश दादांनी फक्त एक धमकी दिली बाहेर काढायची. नाहीतर दुसरं म्हणजे तिला त्या दरवाजापर्यंत घेऊन गेल्यानंतर पॅडी दादा ते म्हणले की रितेश भाऊ माझ्यावरती विषय होता तर मग मग मी तिला माफ केलेलं आहे, तिला आणा परत, तसं काहीतरी होईल. त्याच्यानंतर तिसरं एक की की तिला बाहेर काढून तिला सिक्रेट रूममध्ये ठेवून तिला एक दोन चार दिवसांनी तिला परत पण एक वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून तिची एक करतील, असं पण काहीतरी होऊ शकतं. पण तिला शोमधून बाहेर तर मला तरी वाटते की काढणार नाही, कारण की बिग बॉसला तिथून टी आर पी भेटते आणि बिग बॉसचे प्रोमो असेच मिसलिडिंग असतात. तर आपण बघूया, काढलं तर आनंदच आहे. जसं तुम्ही अख्ख्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपल्या चेहऱ्यावरती एक हसणंच होतं, तर आपलं चांगलंच आहे. पण तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.